Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे घरामध्ये आता ह्या मानसी आणि तेजसच्या सुखी संसारासाठी तात्यांनी जी काही सत्यनारायण महापूजा ठेवलेली असते ही सर्व गीताच्या सांगण्यानुसार तात्यांनी ठेवलेली असते. कारण आता जेव्हा तात्या या आपल्या मानसीचं आणि तेजस भाऊजींचं लग्न झालं तेव्हापासून घरात पूजा झालीच नाही, त्यामुळे घरामध्ये खूप काही संकट येत गेली. मला तर वाटतं की तात्या आपण जर ही पूजा केली तर मानसी आणि तेजसचा संसार सुखी होण्यासाठी ही पूजा जी आहे ती आपल्याला करावीच लागणार आहे. असं पण ही गीता जेव्हा आपल्या तात्यांना सांगत असते तेव्हा मात्र तात्या आता ही घरामध्ये पूजा ठेवत असतात. पूजेची तयारी पूर्णपणे झालेली असते. सूरजने केळीचे खुंट जे असतात ते आणलेले असतात आणि त्याच वेळेस आता दिनेशला हे सर्व काहीच माहीत नसतं, कारण आता घरामध्ये नेमकं काय चालतं काय नाही ह्या दिनेशला काही माहीत नसतं. फक्त तो त्या गायत्रीच्याच पाठीमागे पळत असतो. आणि जेव्हा आता सूरज ते केळीचे खुंट घेऊन घरामध्ये येत असतो तेव्हा मात्र दिनेश विचारतो की हे काय चालू आहे, कसली तयारी चालू आहे. तर तात्या बोलतात की अरे दिनेश, तू का आज ऑफिसला चालला, कारण आपल्या घरामध्ये आज पूजा होणार आहे आणि ह्या पूजेसाठी मनुताई आणि तेजस बसणार आहे. असं जेव्हा तेजस समोर आता दिनेशला हे तात्या सांगत असतात तेव्हा मात्र दिनेशच्या पायाखालची जमीन सरकते, कारण घरामध्ये आता मनुताई पूजेला बसणार हे तात्यांच्या तोंडातून ऐकताच दिनेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण गायत्रीने दिनेशचे कान चांगलेच भरलेले असतात. आईंचा जो काही ॲक्सिडेंट झाला तो फक्त ह्या मुलीमुळेच झाला. तेजसची जी काही अवस्था झाली ती ह्या मुलीमुळेच झाली. आज ह्या मुलीमुळे जर एवढं काही घडतं त्या मुलीला घरात ठेवायचं कशासाठी, आणि ह्या घरामध्ये जी काही पूजा होणार आहे या पूजेला तर या मुलीला बसवायचं, असं तात्यांच्या तोंडातून ऐकताच इकडे दिनेशला खूप राग आलेला असतो. तेव्हा दिनेश बोलतो की हे करायची काहीच गरज नाही आहे, तुम्हाला माहीत नाही ती मुलगी अजून कशी आहे, ती मुलगी चांगली नाही आहे म्हणून आपल्या घरामध्ये असे वादविवाद चालू आहेत, आईमुळेच हा अपघात घडून आलेला आहे. असं पण जेव्हा दिनेश तात्यांना सांगत असतो तेव्हा तात्यांना सुद्धा दिनेशचा खूप राग आलेला असतो. तात्या बोलतात की अरे दिनेश, तसं काही नाही आहे, सुनंदाच्या ॲक्सिडेंटला मनुताई कारणीभूत नाहीच आहे. असं तात्या जेव्हा दिनेशला बोलत असतात तेव्हा दिनेश आता रागरागच आपली बॅग उचलतो आणि इकडे ऑफिसला निघून जातो. घरामध्ये जी काही सुख शांतता असते ना ती घरामध्ये नांदण्यासाठी ही पूजा घरामध्ये ठेवली जाते, करत असतात. परंतु या मुलांना काय माहीत असं तात्याही आपल्या मनाशी म्हणत असतात. सूरजला बोलतात की सूरज चल आता आपण पूजेची तयारी करूयात, या मुलांना काय समजतं, असं पण हे तात्या जे आता असतात ते आपल्या सूरजला म्हणत असतात. आता गायत्रीने तर एक वेगळाच प्लॅन केलेला असतो, कारण ही जी काही सत्यनारायण महापूजा पार पडणार असते आणि पूजा पार पडल्यानंतर ह्या प्रभूंना एक खूप मोठा धक्का आता ही गायत्री देणार असते. कारण ही जी काही प्रॉपर्टी आहे, प्रभूंचं घर आहे, या प्रभूंच्या घरातून तेजसला बेदखल करायचं आणि ही प्रॉपर्टी सर्व आपल्या नावावर करायची असं या गायत्रीच्या मनाला वाटत असतं. आणि गायत्रीने तसा वकिलांना फोन करून सर्व सत्य या वकिलांना सांगून ठेवलेलं असतं.
तात्या, अहो मला एक म्हणायचं तुम्हाला, तुम्ही ही जी काही पूजा घरामध्ये करणार आहे ना याचा काहीसा उपयोग होणार नाही बरं का, असं पण ही गायत्री आता या तात्यांना सांगत असते. तर तात्या आता ह्या गायत्रीला बोलतात की सुनबाई तू असं का बोलतेस, अगं दिनेशसुद्धा आता खूप काही बोलला आणि निघून गेला, तुम्ही दोघं ह्या पूजेला नाट कशासाठी लावताय, असं पण तात्या ह्या गायत्रीला बोलत असतात. दुसरीकडे आता सुनंदा जी असते, सुनंदा आपल्या या मानसीला घरामध्ये जो काही सत्यनारायण महापूजेसाठी प्रसाद लागणार असतो तो करून द्यायला तयार नसते. तिला वाटत असतं की ही मानसी जी आहे ती तेजसला जी काही सोडून गेलेली असते, त्यामुळे सुनंदाला खूप या मानसीचा राग असतो. आणि दुसरं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा मानसी आणि रणजीतची जी काही जवळीक आहे ती जवळीक ह्या ऑफिसमध्ये जेव्हा सुनंदाने बघितलेली असते तेव्हापासून सुनंदाला मानसीचा खूपच राग आलेला असतो. तिला वाटत असतं की मानसीने माझ्या मुलाला फसवलं, कारण तिचं आणि या रणजीतचंच काहीतरी आहे असं ह्या सुनंदाच्या मनाला वाटत असतं. बिचाऱ्या मानसीच्या मनामध्ये तसं काहीच नसतं, फक्त गायत्रीने हा एक प्लॅनिंग केलेला असतो आणि ह्या गायत्रीने फक्त कान भरण्याचे काम केलेले असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या आपल्या तेजसला पण माहीत असतं की गायत्री वहिनी नक्कीच काहीतरी आता या पूजेमध्ये विघ्न आणणार आहे, कारण तो आता सावधच असतो. त्याने अगोदर एकदा बजावून सांगितलं असतं की अहो ही जी काही पूजा आहे ती सत्यनारायण महापूजा आहे, त्यामुळे तुम्ही आता जे काही ह्या गेमा करायच्या आहे ना त्या पूजेमध्ये तरी करू नका, असं पण इकडे आता ह्या आपल्या तेजसने या गायत्री वहिनींना बजावून सांगितलेलं असतं. तरी पण गायत्रीची सवय काही जाणार नसते. गायत्रीचा जन्मच कट कारस्थान करण्यामध्ये चाललेला असतो, त्यामुळे इकडे आता गायत्रीला त्या तेजसच्या बोलण्याचं काहीच वाटत नसतं. इकडे आता तेजस जो असतो ना तो ह्या गायत्री वहिनींना बोलतो की तुम्ही बघाच आता, तुम्ही बघाच ही पूजा कशी होते ते, ही पूजा नाही पार पाडली तर नावाचा तेजस नाही मी, असं पण इकडे आता हा तेजस जो आहे तो गायत्रीला चॅलेंज करत असतो. दुसरीकडे आता तो काही पूजेसाठी प्रसाद बनवायचा असतो तो प्रसाद पूर्ण या आपल्या मानसीच्या सांगण्यावरून तेजसने बनवलेला असतो आणि तेव्हा विनोद आता फक्त ह्या दोघांवर लक्षच ठेवत असतो. हे आता आपल्या तेजसच्या लक्षात आलेलं असतं, कारण आता ज्यावेळेस हा प्रसाद बनवून झालेला असतो तेव्हा तेजस आणि मानसी जेव्हा दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा विनोद जो आहे तो जवळ उभा राहिलेला आणि लक्ष ठेवत असलेला हे तेजसच्या लक्षात येतं. इकडे तेजस हळूच या मानसीला बोलतो की आपण तर हा प्रसाद बनवलेला आहे, परंतु हा प्रसाद पूजेच्या वेळेपर्यंत तिथे व्यवस्थित पोचवायला हवा, असं पण इकडे जेव्हा आता हा तेजस हळूच मानसीला सांगत असतो तर मानसी ही विचार करू लागते की नेमकं हे असे का बोलतात, परंतु तेव्हा तेजस हळूच आता ह्या विनोद इथे उभा असल्याचं मानसीला खुणावून सांगत असतो. तेव्हा मानसीच्या पण लक्षात येतं की हो, हा तर विनोद म्हणजे गायत्रीचाच जवळचा माणूस आहे आणि हा नक्कीच गायत्रीच्या सांगण्यानुसार काहीतरी त्या प्रसादामध्ये काहीतरी घोळ घालून ठेवणार असल्याचं मानसीच्या सुद्धा लक्षात येतं. आता मानसी व तेजस एक प्लॅन करतात आणि जो काही बनवलेला प्रसाद आहे तो साईडला लपवून ठेवतात आणि थोडासा प्रसाद जो आहे तो कढईमध्ये तसाच ठेवतात. आता हा विनोद जो आहे तो ह्या तेजस आणि मानसीकडे बघतो आणि ते दोघे तिथे नसल्याचं त्याच्या लक्षात येतं आणि पटकन किचनमध्ये येतो आणि सर्व प्रसादामध्ये मीठ टाकून ठेवतो. त्याला काय माहीत आता तेजस आणि मानसीने आपल्याला बघितलं आहे म्हणून. गायत्रीचा तर वेगळाच प्लान असतो की आपण जर या पूजा पार पाडल्यानंतर जो काही धमाका होणार आहे तो सर्वांना बघायलाच मिळणार आहे, कारण ह्या तेजसला आता ह्या प्रॉपर्टीमधून बेदखल करायचं आहे. त्यामुळे आता जेव्हा वकील आता ही पूजा पार पडल्यानंतर इथे येणार आहे तेव्हा सर्व प्रभूंना तर खूप मोठा धक्का बसणार आहे असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती या विनोदला सांगत असते. आणि अक्षरशः आता तेजस आणि मानसी जे असतात ते पूजेला बसलेले असतात आणि दोघे जेव्हा पूजेला छान तयार होऊन तिथे येतात तेव्हा मात्र गायत्री ही त्यांच्याकडेच बघत राहते, कारण आपली खूप सुंदर ही मानसी दिसत असते आणि तेजससुद्धा दिसत असतो, छान प्रकारे तयार झालेले असतात. आणि तेव्हा मात्र इकडे ही गायत्री आता ह्या मानसीकडेच बघत राहते, कारण मानसीने छान प्रकारे साडी घातलेली असते, नथ घातलेली असते. आणि तेव्हा जेव्हा आता तेजस पण ह्या मानसीच्या जवळ येऊन बसलेला असतो तेव्हा तात्या खूप खुश असतात. तात्यांना वाटत असतं की खरोखर माझी मनुताई खूप चांगली आहे, ती आत्तापर्यंत या घरासाठी झटत आलेली आहे आणि आज ही जी काही पूजा होणार आहे त्यामुळे माझ्या मनुताईचा आणि तेजसचा संसार सुखी होणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे पूजा पार पडलेली असते, गुरुजी पण आलेले असतात, पूजा झालेली असते. आता तेवढ्यात वकील तिथे येतात आणि वकील ह्या सर्वांसमोर बोलतात की आम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगण्यासाठी आज इथे आलो आहे. तर सर्वजण ह्या वकिलाकडे बघत राहतात. तेवढ्यात वकील लगेच बोलतात की तेजस प्रभू जे आहे ते ह्या प्रभूंच्या घरच्या प्रॉपर्टीमधून बेदखल होत आहे, कारण ते मनोरुग्ण आहे, त्यांच्या मनावर परिणाम झालेला आहे असं पण इकडे जेव्हा आता हे वकील बोलत असतात तेव्हा मात्र ह्या मानसी तेजसला आणि या तात्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण हे सर्व गायत्रीने प्लॅनिंग करून केलेलं असतं. गायत्रीचाच डाव तिच्यावर उलटून ह्या पूजेमध्ये जे काही विघ्न आपल्या ह्या गायत्रीने जे आणलेलं असतं तिला आता घराबाहेर तात्या हाकलणार असतात आणि जे काही प्रसादसुद्धा या विनोदने जो काही मीठ टाकून बिघडून ठेवलेला असतो त्या विनोदची सुद्धा हकलपट्टी घरातून होणार आहे. आणि मानसीला सुद्धा आता ये तात्या प्रभूंची लक्ष्मीचा जो काही मान आहे तो देणार आहे आणि ह्या आपल्या गायत्रीला सुद्धा तात्या आता घरातून कशा प्रकारे बाहेर काढणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.